हाय हॅलो नमस्कार, मी योगिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर फायनली आज पूजेचा माझा लुक तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता. तर नऊवारी वगैरे काही घातलेली नाही आहे, कारण वेळ खूप झाला होता, त्याच्यामुळे नऊवारी काही घातली नाही. तर व्हिडिओ खूप छान होणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग.
ब्राह्मण देवता मूर्तीनाम प्राणप्रतिष्ठा विधी निमित्तेन यथाशक्ती प्रायश्चित्त करिष्ये. सरळ हाताने पाणी दाटलीत सोडून द्या. हा, आपल्याकडे जो तांब्या आहे त्या तांब्यामध्ये एक फुल टाका. बरोबर. तो नाही, तो तांब्या नाही, तो कलश झाला. हाताखाली जो तांब्या आहे तो तांब्या. हा, पाण्याचा तांब्या टाकलं फुल. प्रत्येकाने त्याच्यावरती उजवा हात ठेवा. हा, उजव्या हातावर आता डावा हात ठेवायचा आणि असं करायचं. हे अंगठे असे हलवायचे. हा उजवा हात ठेवायचा, हा डावा हात ठेवायचा आणि असे अंगठे हलवायचे. त्याच्याकडे बघा, तांब्याकडे बघा, तशी क्रिया करा. मत्स्यमुद्रा प्रदर्शयेत जे तीर्थानि प्रचरन्ति दुर्गास्थानि गंगिनः ते काकुसहस्रभेदवेद दंडवानि तन्मधुः. ते फूल काढायचं आणि आपल्या अंगावर, पत्नीच्या अंगावर आणि चारी दिशांना ते पाणी शिंपडायचं. आ पवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोपि वा यस्मरेत पुंडरीकाक्ष सबाह्यभ्यंतर शुचिः सर्वं शुचिः पुंडरीकाक्ष पुन्हा तो ते फुल तांब्यामध्ये टाकून द्यायचं. अद्यैव प्रधान संकल्प हा. आता आपल्याला आज जे कार्य हा जो केला आपण, हा प्रायश्चित्त संकल्प होता. कुठलाही छोटा किंवा मोठा यज्ञ किंवा याग करायचा असेल तर प्रथमतः प्रायश्चित्त घ्यायचं असतं. आजपर्यंत जन्माला आल्यापासून ते आत्ताच्या क्षणापर्यंत आपल्याकडून काय चुका झाल्या, काय गुन्हा झाला, काय पाप झाले, याचं प्रायश्चित्त घेऊन पूजा करता येत नाही. मग प्रायश्चित्तामध्ये काय सांगितलेलं आहे? या भारत भूतलावरती जेवढे तीर्थ आहे या प्रत्येक तीर्थावर जायचंय, स्नान करायचं आहे. प्रत्येक तीर्थाचं पाणी पूजेसाठी आणायचं आहे. जे जे पाप झालेले आहे त्याच्यासाठी जो दान धर्म सांगितलेला आहे, गोदान आहे, जमीन दान आहे, रजत म्हणजे चांदी, सुवर्ण म्हणजे सोनं, ताम्र म्हणजे तांब, कांस्य, लोह याचे धातूचे वस्तू दान सांगितलेले आहे, रत्नदान सांगितलेले आहे. असे अनेक दान, धान्यदान, सप्तधान्यदान, एवढं शक्य करणं एवढ्या सगळ्या गोष्टी करणं कालानुप्रमाणे शक्य होत नाही. म्हणून शास्त्रात काय सांगितलेलं आहे, एका जरी तीर्थाचं पाणी आणा, आपल्याच गावात तीर्थ वाहत जातं, म्हणून आता आपल्याकडे जे पाणी आहे ते गंगा गोदावरीचं आहे, म्हणून आपण त्याच्यावरून पाणी शिंपडून घेतलं. आणि इतर दोष जावे म्हणून हातामध्ये कुश, कुश म्हणजे दर्भ, त्या दर्भाचं जे मूळ असतं झाड हे नदीच्या अति पाण्याच्या ठिकाणी येतं. नांदूर मध्यमेश्वरला गोदावरी काठी याची झाडं आहे.
याचा जो मूळ आहे कुशमूले स्थितो ब्रह्मा, कुशाचं मूळ जे आहे तिथे ब्रह्मस्वरूप सांगितलेलं आहे. कुशमूले स्थितो ब्रह्मा कुशमध्ये जनार्दना, मध्यभागी विष्णूचं स्वरूप सांगितलेलं आहे. कुशाग्रे शंकरो देवम, म्हणजे कुशाचं जे टोक आहे वर तिथे भगवान शंकराचं स्थान सांगितलेलं आहे. आणि अशा कुशापासून बनलेल्या वनस्पतीपासून बनलेलं पवित्र असं हे पवित्रे धारयाम्यहम. मग आपण प्रत्येकाने ते पवित्र उजव्या हातात करंगळी शेजारच्या बोटात धारण केलेलं आहे. आणि गंगा गोदावरीच्या तीरावरच्या पाण्याने प्रत्येकाने आपण अंगावर स्नान करून घेतलं. आता आपल्याला मुख्य कार्याचा संकल्प करायचा. संकल्पात जायते सिद्धी. कुठल्याही कामाचा जर संकल्प केला नाही आणि ते कार्य केलं तर तो झाला व्यवहार. गुरुजी हे घ्या पोतभर धान्य आणि मी घेऊन गेलो, तो झाला व्यवहार. मी तुम्हाला त्या धान्याचे पैसे देणं लागतो, किंवा मी त्या धान्याची चोरी केली, किंवा कुठली तरी माझी तुमच्याकडे उधारी बाकी होती ती देणं तुम्हाला शक्य नाही म्हणून तुम्ही मला ते धान्य स्वरूपात मिटवले, म्हणजे काय झालं, तो व्यवहार झाला. पण तुम्हाला ब्राह्मणाला दान करायचं आहे तर तुम्ही हातात पाणी घेऊन त्याचा संकल्प केला पाहिजे. एक तर मनात किंवा हातात पाणी घेऊन. जर संकल्पच केला नाही कुठल्याच पद्धतीचा तर ते कार्य निष्फळ आहे. म्हणून आता हे जे काही कार्य करायचं आहे या सर्व देवतांना आपल्याला या कार्यातनं काय पाहिजे आणि काय कार्य आपण करणार आहोत, आपण कोण आहोत, कोणत्या कुळातले, कोणत्या गोत्रातले, हे संस्कृत भाषेत सांगायचं. त्यामुळे मी जे बोलणार ते तुम्ही शांतचित्ताने एकदम व्यवस्थित शब्द ऐकायचा आणि तोच उच्चारायचा. जमला नाही तर थांबून घ्यायचा, आपण परत डबल रिपीट करू. उदाहरणार्थ चित्ता शब्द आहे. चित्ता, चिंता आणि चिता तीन फरक आहे. चित्ता काय आहे? प्राणी आहे. चिंता काय आहे? टेन्शन, काळजी. चिता काय आहे? चिता वेगळी. लक्षात. त्यामुळे टिंब आणि एक वेलंटी चुकली तर अर्थ बदलतो. म्हणून स्पष्ट आवाजात मोठ्याने म्हणायचं, स्त्रियांनी म्हणायचं नाही. स्त्रियांना काय झालेलं आहे, 50% आरक्षण आहे बरं का. त्याच्यामुळे कष्ट फक्त यांना करायचे आहे, ताकदीची गरज यांना आहे. तुम्ही लांबून नमस्कार केला तरी 50% आलं लक्षात. तुम्ही फक्त हाताला हात लावा यांच्या, भांडायला भांडतील, तुम्ही फक्त मागे साथ द्या यांना. हातात पाणी घ्या सर्वांनी, पाणी संपू द्यायचं नाही. हातामध्ये पाणी घ्यायचं, थोड्या अक्षता घ्यायच्या आणि एक फुल ठेवायचं. खोल हात करायचा, असा खोल हात करा. त्या खोल हातामध्ये पाणी, फुल घ्या, अक्षता घ्या आणि पाणी संपत आलं का पुन्हा पाणी घ्यायचं, पुन्हा पाणी घ्यायचं.
विष्णोस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं
माघमासे शुक्लपक्षे त्रयोदश्यां शुभपुण्यतिथौ बृहस्पतिवासरे गुरुवासरे पुष्य शुभ नक्षत्रे सौभाग्य शुभ योगे तैतुल करणे कर्क राशि स्थिते श्री चंद्रे कुंभ राशि स्थिते श्री सूर्ये।
ब्राह्मण देवता मूर्ती प्राणप्रतिष्ठा विधी अंगभूतम सकल स्थापित कर्मप्रधान नवग्रह देवता प्रीत्यर्थ यथाशक्ती हवनंच करिष्ये. पाणी ताटलीत सोडून द्या. हा गुरुजी, तुपाचं भांड घ्या, थोडं तूप गरम करा आता. अग्निच बामन्यच मन्यकृतच मन्यकृतव्या पापेभ्यो रक्षन्तां यद्रात्र्या पापमकार्शं मनसा वाचा हस्ताभ्याम पद्भ्याम मुद्रेण शिष्णा अग्निवर धरा. पद्भ्याम मुद्रेण शिष्णा अहस्त दवलुंपतो यत किंचित दुरितं महे. इदमहं मा मृतयो न सूर्ये ज्योतिषी जुहोमि स्वाहा. चंद्रमा मनसो जात चक्षो सूर्यो अजायत श्रोत्राद्वायुश्च प्राणश्च मुखादग्निरजायत. थोडं वर धरा. बरोबर. ओम श्री गणेशाय स्वाहा. श्री गणेशाय स्वाहा. सांगत इदम नमः करायचं त्या बाजूला तुळशीच्या भांड्यात. आता पहिल्या 5 आहुत्या आहे, कोणीच द्यायच्या नाही, फक्त तूप ज्यांच्याकडे ते देतील बर का. इदम इदम अग्नये नमः. ओम सोमाय नमः स्वाहा. इदम सोमाय नमः. ओम प्रजापतये नमः स्वाहा. इदम प्रजापतये नमः. ओम ईशानाय नमः स्वाहा. इदम ईशानाय नमः. ओम स्वाहायै नमः स्वाहा. इदं नमः. आता झटकू नका. ओम गणेशाय नमः स्वाहा. ओम गणेशाय नमः स्वाहा. चला आता सर्वांनी टाकायचं. आता यज्ञामध्ये पहिल्यांदा हवन होतं नवग्रह. कुसुमशंकाशं काश्यपेयं महद्युतिं तमोरिं सर्वपापघ्न प्रणतोस्मि दिवाकरं सूर्याय स्वाहा. जपाकुसुमशंकाशं काश्यपेयं महद्युतिं तमोरिं सर्वपापघ्न प्रणतोस्मि दिवाकरं सूर्याय स्वाहा. ओम जपाकुसुमशंकाशं काश्यपेयं महद्युतिं तमोरिं सर्वपापघ्न प्रणतोस्मि दिवाकरं सूर्याय स्वाहा. ओम जपाकुसुमशंकाशं, ओम जपाकुसुमशंकाशं, जपाकुसुमशंकाशं
काश्यपेयं महद्युतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं सूर्याय स्वाहा.
शङ्कतुषाराभं शिरोधारणवसम्भवं नमामि शशिनं सोमं शम्भोर्मुकुटभूषणं सोमाय ओम दधिशङ्कतुषाराभं शिरोधारणवसम्भवं नमामि शशिनं सोमं शम्भोर्मुकुटभूषणं सोमाय दधिशङ्कतुषाराभं शिरोधारणवसम्भवं नमामि शशिनं सोमं शम्भोर्मुकुटभूषणं सोमाय दधिशङ्कतुषाराभं शिरोधारणवसम्भवं नमामि षष्ठं सोमं शम्भोर्मुकुटभूषणं सोमाय धरणिगर्भसम्भूत विद्युत्कान्ति समप्रभकुमारं शक्त्यस्तञ्च मङ्गलं प्रणमाम्यहं भौमाय ओम धरणिगर्भसम्भूत विद्युत्कान्ति समप्रभकुमारं शक्त्यस्तञ्च मङ्गलं प्रणमाम्यहं भौमाय ओम धरणिगर्भसम्भूत विद्युत्कान्ति समप्रभकुमारं शक्त्यस्तञ्च मङ्गलं प्रणमाम्यहं भौमाय धरणिगर्भसम्भूत विद्युत्कान्ति समप्रभकुमारं शक्त्यस्तञ्च मङ्गलं प्रणमाम्यहं भौमाय ओम प्रियंगवलिका श्यामं रूपेण प्रतिबुधं सौम्यं सौम्य गुणोपेतं तं बुधं प्रणमाम्यहं बुधाय।
स्वाहा. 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 स्वाहा.
प्रियंगवलिका श्यामं रूपेण प्रतिबुधं सौम्यं सौम्य गुणोपेतं तं बुधं प्रणमाम्यहं बुधाय।